दिल्या या संदर्भात काय सांगाल?
आज चोपडा मध्ये मी माझी व्हिजिट झालेलं आहे. व्हिजिटमध्ये स्ट्रॉंग रूमचा बंदोबस्त आणखी इकडचा सिक्युरिटीच्या व्यवस्थाबद्दल मी आढावा घेण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या 13 तारखेचा वोटिंगच्या दिवशीचा सर्व बंदोबस्ताचं प्लॅनिंग झालेलं आहे आणि AC लेवलवरती, असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी लेवलवरती काय काय तयारी झाला, डिप्लॉयमेंट प्लॅन कसं राहिलं या गोष्टीवर पण आढावा मी घेणार आहे. आणि इथलं असं चोपडामध्ये एका कंपनीचा, केरलाचा एका कंपनी आलेला आहे, त्याचा आतापर्यंत एरिया डॉमिनेशन रूट मार्चेस काय प्रत्येक गावागावामध्ये रूट मार्च झालेला आहे आणि ते Election च्या दिवशी पण ज्या ज्या ठिकाणी सेन्सिटिव्ह आहे त्या ठिकाणी त्यांना डिप्लॉयमेंट करण्यात येईल आणि सर्वत्र तयारी आमचं झालेलं आहे.
सर, निवडणुकीचा पिरियड सुरू आहे, तर जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखावी यासाठी काय सूचना दिल्या आपण अधिकाऱ्यांना?
निवडणुकीचा आता मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्यापासून म्हणजे आपला जे काही निवडणूक आहे फ्री अँड फेअर वातावरणामध्ये व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जे आधीचा गुन्हा दाखल झालेला इस्मानविरोधात आम्ही बॉन्ड घेतलेला आहे, त्याच्या विरोधात प्रतिबंधक कारवाई देखील घेतलेला आहे आणि पूर्ण जिल्हाभरात जवळपास 8,000 लोकांच्या विरोधात आम्ही प्रतिबंधक कारवाई घेतलेला आहे आणि जवळपास 40 लोकांना तडीपारीचा कारवाई झाला आणि 10 लोक जे सराईत गुन्हेगार आहे अशा लोकांना MPDAच्या कारवाई अंतर्गत त्यांना जेलमध्ये देखील पाठवण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत जिल्हाभरात एरिया डॉमिनेशन रूट मार्चेसचा कारवाई, रूट मार्च प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये रूट मार्च देखील झालं आहे आणि पूर्ण डिप्लॉयमेंटचं जे काही कशा पद्धतीनं आमचे डिप्लॉयमेंट राहील त्याच्या देखील नियोजन झालं आणि जे आपलं बंदूक लायसन्स्ड बंदूकदार आहे व आर्म्स लायसन्स आहे त्यांना त्याची पण आम्ही पूर्ण लायसन्स असलेल्या इस्मानकडनं सर्व पोलीस स्टेशन लेवलवरती जमा करून घेतलं.
सर, या निवडणुकीसंदर्भात कायदा व सुव्यवस्था राखावी यासाठी नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना हीच मी आवाहन करू इच्छिते की ही शांततेनं निवडणूक पार पडण्यासाठी आम्ही सर्व तयारी केलं. एरियामध्ये जे कोणी गुन्हेगारी प्रवृत्ती लोक आहेत त्यांच्या लोकांवरती चांगलं कारवाई करण्यात आलं आणि चोख बंदोबस्त सर्व ठिकाणी लावलेला आहे. कोणी काही भीती मनात न ठेवता सर्वांनी बाहेर या आणि सर्वांनी आपलं वोटिंग करावी असे माझ्याकडनं आवाहन देत आहे.